कोविडच्या नंतरच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या हातामध्ये मोबाईल आले, सोशल मीडिया आला आणि टाईमपास करण्यासाठी TVसुद्धा आला. त्यात भर पडली आणखी या डिजिटल एज्युकेशनची. त्याच्यामुळं तर मग टॅब असतील, लॅपटॉप असतील, अशा बऱ्याचशा गोष्टी विद्यार्थ्यांच्या समोर स्क्रीनिंग टाईम जास्त वाढला आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचं डिस्ट्रॅक्शनसुद्धा वाढलं. या सगळ्यांचा परिणाम असा होतो की विद्यार्थी जे आधी कथा वाचायचे किंवा पुस्तकं वाचायची, त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टींचे माहिती मिळवायची, ते बऱ्याच प्रमाणात कमी झालं आणि मग कार्टून वाढलं, ऑनलाईन डिजिटल वेगवेगळे कोर्सेस वाढले. छत्रपती शिवरायांचा मोठा इतिहास आपल्याला या महाराष्ट्राला आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या तरुण वर्गांना, युवकांना महाराजांचा इतिहास माहीत असला पाहिजे. परंतु नवी पिढी मात्र याच्याकडं व्यवस्थित दुर्लक्ष करताना आपल्याला दिसून येते. परंतु या चाकूरमधल्या शाळेनं मात्र एक पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना गड किल्ल्यांची माहिती जास्तीत जास्त व्हावी आणि एक मुलगी जिचं नाव आहे शर्विका जितेन म्हात्रे, जिनं 100 गड किल्ले सर केलेले आहेत, तिथपर्यंत ती गेलेली आहे. तर ही एक आदर्श मॉडेल म्हणून विद्यार्थ्यांसमोर उभा करावं म्हणून आजच्या संक्रांतीच्या दिवशी अतिशय सुंदर असा कार्यक्रम इथं या चाकूर शहरामध्ये संपन्न झालेला आहे. तर या सगळ्या कार्यक्रमाबद्दल आपण इथं माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या कार्यक्रमाच्या अध्यक्षा दादासाहेब फाळके पुरस्कार विजेत्या श्रीमती माहेश्वरी पाटील मॅडम इथं आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, कसा वाटला आजचा हा कार्यक्रम आणि इथं विशेषतः विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स कसा वाटला तुम्हाला?
खूप सुंदर वाटला, कारण मकर संक्रांती हे शाळेमध्ये आणि एवढ्या चांगल्या प्रतिसादाने हे पहिल्यांदाच पाहायला भेटलं. आणि दुसरी गोष्ट, प्रतिसाद खूप सुंदर होता, कारण विद्यार्थ्यांमध्ये इतकी उत्सुकता, म्हणजे हे विद्यार्थी कसे घडवतात हे शिक्षक लोकांकडे बघून वाटलं, कारण ते विद्यार्थी पण तेवढ्या ह्याच्याने ऐकत होते आणि त्यामुळं खरंच खूप बरं वाटलं. एक संक्रांत म्हणजे आज झाली असं मला खूप विशेष सांगण्याचा आहे.
बरोबर, म्हणजे बरेचसे लोक तर घरी बसून हे करतात, समजा सेलिब्रेशन करतात, पण याच्यामध्ये लोकांना माहिती भेटली. बरं, ह्याचा काय फायदा होईल वाटतंय तुम्हाला विद्यार्थ्यांना?
मला ह्याचा फायदा की ती शर्विका एक एवढी छोटी मुलगी आहे, 6 वर्षाची, आणि ती एवढे गड, ते मुलांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची जे उत्साह जे बोलतो, कॉन्फिडन्स नावाची गोष्ट, ते आत्मविश्वास जागृत झाला असं काय समोर म्हणजे समोरासमोर दिसत होतं, कारण त्यांचा जो प्रतिसाद होता, एवढा वेळ जे उपाशी बसून ते एवढं शांतपणे ऐकत होते, तर त्यामध्ये मला वाटतं की खूप काही असं इतिहासामध्ये ते गेलेले असतील आणि ते आठवण त्यांच्या ह्याच्यात राहून ते खूप बदल होईल.
बरोबर. आणि एक प्रकारे त्यांना इतिहासाची आवड सुद्धा निर्माण होईल असं म्हणायला हरकत नाही. इथं आपल्याला मॅडमनी सांगितलेलं आहे की याचा नक्कीच विद्यार्थ्यांना चांगला फायदा होईल. आपण आता ज्या शाळेमध्ये आहोत, भाई किशनराव देशमुख विद्यालय चाकूर, तर त्याच्या मुख्याध्यापिका मॅडम इथं आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की काय नेमका उद्देश होता हे घेण्यामागचा, हा कार्यक्रम घेण्यामागचा आणि शर्विकाला इथं बोलवण्यामागचा?
नमस्कार, तर मी श्रीमती पवार ST.
या शाळेची मुख्याध्यापिका आहे. तर या शाळेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामागचा मुख्य उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास याचं स्मरण परत एकदा करून द्यावं. त्याचबरोबर जी परंपरा आहे शिवाजी महाराजांची गड किल्ल्यांची, ती राखणं ही सध्या काळाची गरज आहे, जेणेकरून की विद्यार्थी शिवाजी महाराजांसारखंच आपल्या एका विशिष्ट ध्येयानं प्रेरित होऊन ते उद्देश साध्य करण्यासाठी अविरत झगडत राहतील. हा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा निर्माण करण्यामागची प्रेरणा आम्हा सर्व शिक्षक वर्गाची होती. यासाठी भाई किशनराव देशमुख माध्यमिक विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी मिळून मकर संक्रांतीच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं सुंदर प्रकारे आयोजन केलेलं होतं. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी संकल्पना होती की माझी शाळा सुंदर शाळा अभियान, तर या प्रकारानं राबवावं आणि भारतीय सण आणि प्रथा परंपरा विद्यार्थ्यांना परिचित करून द्याव्यात, त्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं होतं.
ओके, म्हणजे बराचसा वेगवेगळे विषय होते, वेगवेगळे उद्देश होते, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचा अवेअरनेस असेल किंवा माझी शाळा सुंदर शाळा तुम्ही ज्याप्रमाणे म्हणलात, तर नेहमीच ही शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेत असते. त्याचाच एक भाग म्हणजे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. 100 गड किल्ले सर करणं खरंच म्हणजे साधी गोष्ट नाही. आपण एखाद्या वेळेस सहलीला जातो आणि एखादा किल्ला जर पाहिला तर आपण एवढं थकून जातो की आपल्याला वाटतं आता नको, आता बस झालं, आता आपण घराकडे जाऊया. परंतु 102 जवळपास मी आता ऐकलं की 102 गड किल्ले इथं या लहानशा चिमुकलीनं पार केलेले आहेत. तिथं ते सगळे सर केलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्याचे पॅरेंट्ससुद्धा आहेत, त्याचे वडील आहेत, त्याची आई वगैरे आहेत. तर एकंदरीत जेवढं कौतुक या मुलीचं आहे तेवढंच कौतुक यांच्या पॅरेंट्सचंसुद्धा आहे की त्यांनी तिला ही संधी दिली आणि एवढ्या लहान वयापासून, अवघं मला वाटतं 5-6 वर्षाचं वय आहे तिचं, आणि एवढ्या लहानपणापासून तिला आपला इतिहास, आपले किल्ले आणि त्याच्याविषयीची बरीचशी माहिती इथं आहे. आपण तिचे वडील इथं आहेत, म्हात्रे सर आपल्यासोबत आहेत. तर सर, कधी तुम्हाला ही कन्सेप्ट सुचली की आपण असं आपल्या मुलीला घेऊन गड किल्ले पाहायला पाहिजेत असं?
ती ॲक्च्युअली ती 2.5 वर्षाची होती आणि एक 26 जानेवारीचा दिवस होता.
हां.
तर आम्ही एक कलावंतीन म्हणून किल्ला आहे पनवेलजवळ, रायगड जिल्ह्यामध्ये, जो अतिशय थरारक आहे, जवळजवळ 85 डिग्री त्याची कोणात अंशात तो वाकलेला आहे.
बरं. ओके.
तर त्या किल्ल्यावर आम्ही सहज एक झेंडा फडकवण्यासाठी गेलो, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन होता म्हणून. आणि त्या किल्ल्यावर जात असताना जेव्हा जो कठीण पॅच आहे तिथे बरीचशी मंडळी अशी घाबरून बसलेली की ज्यांना जाता येत नव्हतं वरती. तेव्हा आम्ही तिघं जात असताना ह्या मुलीने जिथे तिच्या पायऱ्या तिच्या गळ्यापर्यंत लागत होत्या आणि तिने सुरुवात केली, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि तो किल्ला चढायला सरसर सुरुवात केली. आणि हा सर करत असताना मग जी घाबरलेली मंडळी होती ती तिच्या मागे आली आणि मग ही मुलगी सर करते 2.5 वर्षाची, तर आम्ही का नाही? तर आम्ही सगळे तिच्या मागे जात होतो आणि तिने तो बोलता बोलता तो किल्ला सर केला आणि सर केल्यानंतर तिच्या वरती कोणतरी असे व्हिडिओ काढल्यास आणि त्या समाज माध्यमावर टाकल्या आणि त्या मग व्हायरल झाल्या.
हं. ओके.
आणि अशा प्रकारे आमचा तो प्रवास सुरू झाला. म्हणजे ठरवलेला नव्हता, पण आम्हाला तो किल्ला सर केल्यानंतर किंवा रायगड 2.25 वर्षाच्या आधी केलेला 2.25 वर्षाची असताना, तर आम्हाला एक अशी गोष्ट लक्षात आली की ही न थकता करते, कुठेही न बसता.
हं, हं. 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 हं.
जर रायगड किल्ल्यावर जाण्यासाठी 2-2.5 तास लागतात, तो किल्लाही 1.5 तासात सहजरित्या पार करते आणि कसलाही कंटाळा न करता आणि महाराजांचं आणि संभाजी महाराजांचं नाव घेत असताना ती किल्ले सर करते.
हं. Okay, okay. हं, हं, हं.
तर आम्हाला एक मनाशी वाटलं की खरोखर आपण तिला जर इतकी आवड असेल आणि आम्हाला मुळात आमची दोघांची आवड तिच्यामध्ये उतरल्यामुळे मग आम्ही तो प्रवास सुरूच करण्याचं ठरवलं, जो आज ताग्यात सुरू आहे.
हं.
आज 6 वर्ष झालीत आणि तिचे 102 किल्ले आणि कळसुबाई सगळ्यात उंच शिखर, गुजरातमधलं सगळ्यात उंच शिखर गिरनार, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला असेल साल्हेर, ह्या सगळ्या मोहिमा तिने यशस्वीपणे सर केलेल्या आहेत, पार केलेल्या आहेत.
Okay, okay. हं. ओके. हं. हं. Okay, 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 okay. बरं, मग आता हे तुम्ही मूळचे अलिबागचे आहे ना?
हो.
तर मग बऱ्याचदा जे दूरवरचे किल्ले असतात तर ते कसं मॅनेज करतात? आणि तुम्ही तर शिक्षक आहेत पेशाने तुम्ही दोघंही, तर मग हे ॲडजस्टमेंट, टाईमचं ॲडजस्टमेंट कसं करता आणि येण्या जाण्याचं ॲडजस्टमेंट कसं करता?
खरं म्हणजे आम्ही
हं.
प्रायव्हेट शिक्षक असल्यामुळे ही मोहीम पार करताना शतक गड किल्ल्यांची जी मोहीम तिची चालू होते ती करत असताना आम्हाला अनंत अडचणी आल्या, म्हणजे आर्थिक असतील किंवा वेळेच्या असतील, या सगळ्या करत असताना आम्ही शक्यतो लांबच्या किल्ल्यांसाठी सरकारी वाहनांचा वापर केला, म्हणजे आर्थिक बाजू आमची हे असल्यामुळे.
हं, हं, हं. हं, हं, हं. Okay, okay. हं.
त्याच्यानंतर जर कठीण किल्ले असतील तर तेव्हा आम्ही नुसते तिघे न जाता त्या कठीण किल्ल्याचे ऑर्गनायझर्स असतात, जे कठीण किल्ला आपल्याला यशस्वीरित्या सर करून सुरक्षितपणे खाली आणतात, मग कठीण किल्ले आम्ही त्या टीमच्या माध्यमातून केले.
हं. हं. बरोबर. बरोबर.
असं एक दरमजल एक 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 किल्ला आम्ही करत करत ते 100 किल्ल्यांचा प्रवास पूर्ण केला.
हं. ओके. मग आता येणाऱ्या काळात ही आणखी हे सुरूच राहणार आहे का?
हां, महाराष्ट्रात जवळजवळ 400च्या वरती किल्ले आहेत, तर ज्याच्यामध्ये आता त्यांनी 100 किल्ले केलेले आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 90 गिरिदुर्गच आहेत.
बरं. हं. हं.
तर आमचा असा मानस आहे की वयाच्या 10व्या वर्षापर्यंत महाराष्ट्रातील सगळे किल्ले नुसते सर नाही तर ते माहितीसहित तिला आम्ही इतिहासासहित सांगणार आहोत, असा आमचा उद्देश आहे.
ओके, ओके, ओके. बरोबर. हं.
आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास कदाचित तिचा हिमालयात असेल. आणि दुसरी गोष्ट, एका दुसऱ्या बाजूने आम्ही तिला प्रोफेशनल रॉक क्लाइम्बिंगचा कोर्स लावलेला आहे, जो पुण्यामध्ये आहे, राजे शिवाजी वॉल क्लाइम्बिंग म्हणून आहे, जिथे एक स्वप्नील जोगदंड म्हणून आहेत आपले मराठवाड्यातलेच, ते ते क्लास घेत असतात आणि त्याच्यामार्फत ते त्यांनी हजारो विद्यार्थी घडवलेले आहेत.
हं. Okay, okay. हं, हं, हं. ओके. हं. हं,
आणि त्यातल्याच एका विद्यार्थ्याला नुकताच राजा शिवछत्रपती क्रीडा क्षेत्रातला सगळ्यात मानाचा पुरस्कार मिळालेला आहे.
हं. हं.
तर आमच्या असा मानस आहे की भविष्यात तिने असेच पुरस्कार मिळवावे आणि महाराष्ट्राचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात न्यावं.
ओके. हं. हं.
या.
ठीक आहे. तर मग खूप बरीचशी माहिती त्यांनी आपल्याला इथं दिलेली आहे की कशा पद्धतीनं ते विविध किल्ल्यांना भेटी देतात आणि बरेचसे चॅलेंज असतात या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुद्धा. वेळेचं चॅलेंज आहे, त्या वेळेमध्ये ते सगळं मॅनेज करणं आणि त्याच्यानंतर आर्थिक घडी व्यवस्थित बसवणं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तिची मम्मी पण आपल्यासोबत इथं आहे. ताई, काय नाव आहे आपलं?
अमृता म्हात्रे.
बरं, तर आता अमृता मॅडम, तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की बऱ्याचदा आपण बघतो की सुट्टी असेल किंवा मग ड्युटीचा टाईम झाला तर बऱ्याचशा महिला घरी आराम करतात, घरची कामाची जिम्मेदारी पण जास्त असते किंवा मग टीव्हीवर सिरियल वगैरे बघतात. पण तुम्हाला यांच्यासोबत जाताना काय फील होतं किंवा तुम्ही कसं ह्याच्यासाठी तयार झाले त्या सगळ्या गोष्टीसाठी?
आम्ही असा निश्चय धरलेला की शर्विकाची 100 गडकिल्ले मोहीम, शतक गडकिल्ले मोहीम पूर्ण करायची. मनात जर इच्छा असेल तर आपल्याला मार्ग नक्कीच मिळतो.
ओके.
हे मनात धरून आम्ही हे ठेवलेली इच्छा ठेवलेली आणि 100 गडकिल्ले करताना खूप अडचणी यायच्या. घरी आल्यानंतर, घरून जाताना तिची पूर्ण तयारी, कपडे, त्याच्यानंतर खाऊ पाणी, गडकिल्ल्यावर गेलं कसं पाणी पुरवठा, सगळं तिच्यात खूप अडचण यायची. घरी आल्यानंतर तेवढीच कपडे धुवायला, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ड्युटीवर जाणे, दोघं शिक्षक असल्यावर हिची स्कूल संपूर्ण असं आहे. पण 12 वाजता घरी पोचल्यानंतर आम्ही 2पर्यंत सर्व काही आवरून सकाळी उठून सगळं ज्याच्या इच्छा आहे तिथे मार्ग मोकळा व्हायचाच.
बरोबर. म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे की जर एखाद्या गोष्टीची आवड असेल, इच्छा असेल तर तिथं मार्ग मिळतात आणि तुम्ही एकमेकांना जास्त सपोर्ट केल्यामुळं, सहकार्य केल्यामुळं कदाचित हे शक्य झालं असं आपल्याला वाटतं. ज्याच्यासाठी या ठिकाणी हा प्रोग्राम घेतला आणि ज्यांनी 102 किल्ले सर केले ती छोटीशी शर्विका आपल्यासोबत इथं आहे. शर्विका, शाळेचं नाव काय तुझ्या मला सांगा ती.
SMBP.
Okay, पूर्ण सांग, पूर्ण.
SMBP international school.
बरं, तर इथं सगळेजण असे म्हणत होते की तू 102 किल्ल्यावर गेलीस, बरोबर? हां, तर मग तुला कोणता किल्ला सगळ्यात जास्त आवडला?
रायगड.
रायगड सगळ्यात जास्त आवडला है ना. बरं, मग काय पाहतेस तू एवढ्या किल्ल्यावर गेल्यानंतर, काय काय तिथं दिसतं तुला?
तिथे पाण्याचे टाका, दरवाजे, प्रवेशद्वार, अजून शिवाजी महाराजांची समाधी वगैरे असते.
ओके, शिवाजी महाराजांचं तिथं आणि मंदिर पण असतंय.
आणि मंदिर.
बर बर, मग तुला त्याची माहिती सांगतात का, का फक्त बघून येतेस तू? माहिती मिळते ना सगळे?
हा.
हा, मग कसं वाटतं हे सगळं ऐकल्यानंतर?
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय ना. मग तुझ्या शाळेतले टीचर्स किंवा मग तुझे फ्रेंड्स वगैरे विचारतात का तुला याबद्दल?
हा.
काय विचारतात तुला, कसं वाटलं वगैरे विचारतात का?
हा.
हा, बरं, मग आता तुझ्यासारखी बरीचशी लहान मुलं आहेत है ना, त्यांना तुला काय सांगावं वाटतं आता?
मला सांगावं
त्यांच्याबद्दल काय सांगशील तू?
महाराजांबद्दल सांगेन की मला किल्ले चढायला खूप आवडतं.
हा. ओके, किल्ले चढायला खूप आवडतं है ना. ठीक आहे, तर आपण इथं शर्विकासोबत चर्चा केली आणि मगाशी तिनं तिच्या भाषणात पण सांगितलं, तिनं बोलताना असं सांगितलं की विद्यार्थ्यांनी सुद्धा जास्तीत जास्त इथं किल्ले पाहिले पाहिजेत, आपला इतिहास जाणून घेतला पाहिजे आणि ही लहान मुलगी आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणास्थान आहे. आता मी जर्नलिस्ट असून सुद्धा मी एवढे किल्ले आणखी पाहिले नाहीत. बऱ्याचशा महाराष्ट्रभरामध्ये आपलं फिरणं होतं, देशभरामध्ये मी तर फिरत असतो, परंतु कधी त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कधी वाटलं नाही की आपण किल्ले पाहिले पाहिजेत. परंतु आज हिच्यासोबत चर्चा केल्यानंतर, भेटल्यानंतर, त्यांच्या पॅरेंट्सला भेटल्यानंतर मात्र नक्की वाटतंय की आपण आपला हा गौरवशाली इतिहास आपल्या डोळ्यांनी पाहिला पाहिजे, कारण माणसाचं आयुष्य लिमिटेड आहे आणि अशा कंडिशनमध्ये तर आता खूप अवघड झालेलं आहे. आणि म्हणून माणसानं मरण्याच्या आधी विशेषतः महाराष्ट्रातील लोकांनी एकदा महाराजांचा संपूर्ण इतिहास, संपूर्ण किल्ले मात्र पाहिले पाहिजे आणि एकदा तिथं जाऊन आलं पाहिजे. चाकूरसारख्या या शहरामध्ये म्हणूयात आपण ग्रामीण क्षेत्र असलेला हा भाग आहे आणि त्यातही एका शाळेमध्ये असा हा कार्यक्रम घेण्याचं जे नियोजन होतं किंवा जी प्लॅनिंग होती किंवा आपण आयडिया पण म्हणू शकतो याला, तर ती इथं अमर कुंटे यांची होती आणि त्यांच्या पुढाकाराने हे सगळं काही शक्य झालं असं म्हणायला हरकत नाही. आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. तर अमरजी, काय सांगाल की चाकूरमध्ये हा कार्यक्रम का घ्यावा असं वाटलं तुम्हाला?
कारण आपल्या मराठवाडा साईडला असे उपक्रम नाहीत आणि गिर्यारोहक आपल्या मराठवाड्यात बिलकुलच नाही.
बरोबर बरोबर.
आणि मी ह्या शाळेचा माजी विद्यार्थी असल्याकारणानं आणि मला गडकोटांची आवड असल्यामुळं मी गडकोटासंबंधीच्या बऱ्याच मोहिमा चालवतो.
हां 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 हां. ओके ओके.
आता हा माझा दुसरा उपक्रम आहे शाळेतला.
बरं बरं बरं. आणखी काय मोहीम आहे आपली दुसरी? म्हणजे तुम्ही काय काय करता?
मी गडकिल्ले वगैरे बनवतो असंच.
म्हणजे बनवता तुम्ही, म्हणजे शाळेमध्ये किंवा असे प्रोजेक्ट वगैरे असेल तर बनवून देता का?
हो हो.
बरं. तर मग तुम्ही प्रत्यक्षात आणखी किती किल्ल्यांना आतापर्यंत भेटी दिलेल्या आहेत?
मी आत्तापर्यंत फक्त एकच किल्ला बघितला.
आतापर्यंत एकच किल्ला बघितला. ओके. आणखी बघण्याची इच्छा आहे?
हो, माझी तर इच्छा भरपूर आहे, पण माझ्या ड्युटीनुसार मला नियोजन करावं लागतं.
बरं बरं. मग आता हे शर्विकाचा कॉन्टॅक्ट कसा झाला तुम्हाला?
शर्विकाचा कॉन्टॅक्ट खरं म्हणजे आमचा इंस्टाग्रामवर झाला.
इंस्टाग्रामवर झाला.
मला वाटते ती अजिंक्यतारा किल्ल्यावर मोहीम तिची संपवून किल्ल्याच्या एका कोपऱ्यात बसली होती आणि गाणं म्हणत होती.
ओके.
ते मी इंस्टाग्रामवर बघितलं आणि तिचा पूर्ण बायोडाटा चेक केला तर तिची 100 गड किल्ल्याची मोहीम माझ्या लक्षात आली. मग मी त्यांना नंबर मागितला, नंबर दिला, कॉन्टॅक्ट झाला. परत ही कार्यक्रमाची आखणी झाली.
ओके. बरं. आता मग तुम्ही सगळं नियोजन लावलं आणि तुम्ही ह्या शाळेचे विद्यार्थी पण आहेत. मग ज्यावेळेस शाळेला तुम्ही सांगितलं की आपण असा प्रोग्राम घेऊयात, तर शाळेचा रिस्पॉन्स कसा राहिला?
मॅडमने तसं लगेच होकार दिला, कारण मी अगोदर शर्विकाबद्दल मॅडमशी बोललो, तिची पूर्ण माहिती सांगितली, मगच कार्यक्रमाची रूपरेषा ठरली आमची.
Okay okay okay. Okay okay. Okay okay okay. या सगळ्या कार्यक्रमाची प्लॅनिंग करणारे अमर कंठे यांच्यासोबत आपण इथं चर्चा केलेली आहे. देशभरामध्ये अशा पद्धतीचे जर युवकांनी पुढाकार घेतला तर हा इतिहास असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी इथं विद्यार्थ्यांसमोर येतील, कारण हा देश तरुणांचा देश आहे असं आपण म्हणतो आणि म्हणून तरुणांपर्यंत चांगल्या गोष्टी जाणं, त्यांच्यापर्यंत आपली माहिती पोहोचवणं, आपला इतिहास पोहोचवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. बऱ्याचदा व्यवसायाच्या मागं लागताना, नोकरीच्या मागं लागताना आता इथला तरुण वर्ग ही गोष्ट विसरत चाललेला आहे, परंतु अशाही माध्यमातून मोठं सामाजिक कार्य उभा राहतं किंवा आपण करू शकतो असा एक सुंदर असा मेसेज इथं आपल्याला अमर यांनी इथं दिलेला आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हा महत्त्वपूर्ण विषय आहे. आणि या सगळ्याबद्दल तुम्ही काय विचार करता हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. माझ्यासोबत व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी चाकूर, जिल्हा लातूर.